मौजे वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर या गावी शासनाच्या आदेशानुसार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये वीस लाख घरकुल वाटप मंजूर केले असून त्याचाच एक भाग म्हणून वडापूर ग्रामपंचायत वडापूर गावाला तेहतीस घरकुल मंजूर झाले असून वडापूर ग्रामपंचायतीचे माजी डेप्युटी सरपंच सविता विजय उर्फ तानाजी वाघचौरे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाल्याच्या प्रमाणपत्राचे जिल्हा परिषद शाळा वडापूर या ठिकाणी वाटप करण्यात आले. हे प्रमाणपत्र घेण्यासाठी सर्व लाभार्थी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पुजारी, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कमिटी सदस्य तथा जिल्हा प्रभारी, धडाडीचं नेतृत्व सिद्धार्थ दादा कांबळे, नितीन पाटील, प्राथमिक शाळेचे शिक्षक गिडगोंडे सर, अण्णासाहेब वाघचौरे, पोलीस पाटील संभाजी चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रधानमंत्री घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्र मंजूर झाल्याचा कार्यक्रम बावीस बावीस झिरो पंचवीस मुंबई, महाराष्ट्र राज्य, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री अजयजी गोरी यांनी ऑनलाईन कार्यक्रम करून त्याची घोषणा महाराष्ट्रभर केली आणि सर्व लाभार्थ्यांना एकाच दिवशी पहिल्या पंधरा हजार रुपयाच्या हप्त्याचे सुद्धा वाटप करण्यात आलं असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.